श्री शिवाईदेवी यात्रेच्या निमित्तानं 17 वर्ष असताना यात्रेचं या निमित्तानं तुळजाभवानी प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी काही स्टॉल उभे केले आहेत. सगळे फूड स्टॉल या ठिकाणी आहेत, जवळपास 15 फूड स्टॉल या ठिकाणी उभे केले आहेत. आणि सर्व करत असताना या सर्व महिला भगिनी माझ्याबरोबर आहेत. पाहूयात त्यांनी हे सगळं करत असताना काय नियोजन केलं आहे. त्यामध्ये सर्वात प्रथमतः मनीषा काळे या मॅडम माझ्याबरोबर आहेत. पाहूयात मॅडम, हे सगळं फूड स्टॉल आपण या ठिकाणी आता सुरू केलं आहे. जवळपास 17 वर्ष यात्रा भरती आहे आणि मागील 3 वर्षापासून आपण हे सगळं आयोजन करताय. ते आयोजन करण्यामागचा आपला उद्देश काय?
ह्या आयोजनामागचा मुख्य उद्देश आहे की आमच्या महिलांना, आमच्या शेवाळे मॅडमचं आम्हाला कायम मार्गदर्शन असतं. जुन्नरमधल्या ज्या महिला आहेत, ज्या कायम घरामध्ये असतात, गृहिणी आहेत, त्यांना काहीतरी एक व्यासपीठ मिळावं, त्यांनी जरा बाहेर पडावं, त्यानिमित्ताने त्यांना बिझनेसचं एक मार्गदर्शन मिळावं, म्हणून हा सगळा उपक्रम आम्ही गेल्या 4 वर्षापासून या ठिकाणी तनिष्का गट आणि तुळजाभवानी महिला प्रतिष्ठानतर्फे राबवत आहोत.
आपण स्वतः नोकरीमध्ये आहात आणि हे सर्व करत असताना या सर्व महिला भगिनींबरोबर आपण एवढ्या हिरिरीने सहभागी होतो, सगळं नियोजन आपण कसं करता?
थोडंसं तारेवरची कसरत होते, पण मॅडमचं नेहमी मार्गदर्शन असतं. तसंच माझ्या तनिष्काच्या सगळ्या मैत्रिणी आहेत, त्यांचंही कायम सहकार्य असतं. थोडा वेळ देते, पण क्वालिटी वेळ दिला की हे सगळं शक्य होतं असं मला वाटतं.
महिला म्हणून काम करत असताना घरातील सगळं कामकाज पाहायचं आणि सगळं पाहायचं, हे सर्व करायचं, क्वालिटी काम केलं की सगळं सहज शक्य होते यांच्या मधलं सांगितलं होतं. माझ्याबरोबर या ठिकाणी अजूनही काही महिला आहेत, आपण त्यांच्याबरोबर. माझ्याबरोबर हिरेमठ मॅडम आहेत. अत्यंत महत्त्वाची जबाबदारी त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी निभावली जात असते. एका संस्थेमध्ये ते काम करत असतात, त्या ठिकाणी असणाऱ्या मतिमंद मुलांना आणि मुकबधीर विद्यालयातील मुलांना शिकवण्याचं काम करत असताना सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतं. परत ते आपल्याला काय सांगतात?
नमस्कार. तनिष्का आणि तुळजाभवानी प्रतिष्ठानतर्फे आम्ही हे कार्यक्रम राबवत असतो. या कार्यक्रमामध्ये आम्ही दरवर्षी, आम्हाला कालपर्यंत काळजी होती की आमचे एवढे मोठे 15 स्टॉल बांधलेले आहेत, जातील की नाही, पण आज असं झालं की कोणाला द्यायचं आणि कोणाला नाही. मग शेवाळे मॅडमने काय केलं, निम्मे निम्मे करून एका ह्याच्यामध्ये दोन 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 बसून आणि हे स्टॉल सगळे त्यांनी दिलेले आहे. पण मी जेव्हा मुकबधीरचं काम करत असते तेव्हा हेही काम करत असताना ह्यातला आनंद वेगळा आणि त्यातला आनंद वेगळा. आणि ह्या महिलांमध्ये आल्यामुळे मी थोडा वेळ त्या बाजूला जात नाही, पण महिलांमध्ये राहिल्यामुळे खूप आनंद मिळतो.
कुटुंबाची जबाबदारी सांभाळत असताना हे कसं काय शक्य होतं सगळं?
मला घरून खूप पाठिंबा मिळतो की जा, जायचंय ना, सगळे आहेत ना, तर मी बघतो बाकीचं सगळं, तू जा. यामुळे मला फ्री होतं बाहेर जायला.
हे मागणं फार महत्त्वाचा हात आहे, त्यामुळे हे सगळं शक्य होतं मॅडमनी सांगितलं. पण माझ्यावर अजूनही काही महिला त्या ठिकाणी आपल्याशी बोलणार आहेत. मॅडम, तुम्ही काय सांगाल?
हे जे स्टॉल आहेत हे तुळजाभवानी महिला प्रतिष्ठान आणि तनिष्कातर्फे लावण्यात आलेले आहेत, परंतु या ठिकाणी फक्त जुन्नर शहरातलेच नाहीत तर दुसऱ्या जिल्ह्यांमधून सुद्धा काही कुक आलेले आहे स्पेशल, त्यांचं सुद्धा आपण या शहरामध्ये स्वागत केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांची विक्री या ठिकाणी होत आहे आणि चांगल्या पद्धतीने ते आपलं इथे आनंदही लुटत आहेत या यात्रेच्या निमित्ताने.
यात्रेचा आनंद खरं तर लुटला जातो, म्हणजे या ठिकाणी स्टॉल लावून काही अर्थार्जन करण्यापेक्षा यात्रेचा आनंद देखील मिळाला पाहिजे, ही भावना या ठिकाणी. परत अजून आपण माहिती घेणार आहोत. मॅडम, तुम्ही काय सांगाल?
तर या यात्रेच्या निमित्ताने आम्ही जे स्टॉल लावलेले आहेत तुळजाभवानी प्रतिष्ठान आणि तनिष्कातर्फे, तर मला असं वाटतं की निश्चितच जे यात्रेकरू येत आहेत तर ते या स्टॉलला भेट देऊन या ठिकाणी प्रत्येकजण आनंद लुटतोय आणि ह्या ज्या महिला स्टॉल लावलेत त्या महिलांची जी विक्री होते किंवा त्यातनं जे त्यांना इन्कम मिळणार आहे तेही या दृष्टीने त्यांना तुळजाभवानी प्रतिष्ठान आणि तनिष्काने जे उपलब्ध करून दिले तर तेही या दृष्टीने मला असं वाटतं की महत्त्वाचं आहे की त्यांनाही त्या निमित्ताने इथं रोजगार आणि याची संधी मिळते.
इथे आम्ही जे उपक्रम तनिष्का व्यासपीठ आणि तुळजाभवानी महिला प्रतिष्ठान या निमित्ताने आम्ही वेगवेगळे याच्या अंतर्गत आम्ही कार्यक्रम राबवत असतो. त्यामध्येही यात्रेसाठी जे स्टॉल हे आम्ही हा एक उपक्रम आम्ही गेले 4 वर्ष इथे राबवतोय. इथे जे स्टॉल लावले जातात ते अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांचं नियोजन केलं जातं आणि शेवाळे मॅडम अतिशय उत्तम प्रकारे स्वतः जातीने लक्ष घालून त्याचं नियोजन करत असतात आणि सगळ्यांना एक चांगल्या पद्धतीचं कशा पद्धतीने त्यांचं विक्री कशी होईल किंवा त्यांना चांगल्या पद्धतीचं प्रोत्साहन त्या नेहमीच देत असतात. आणि तसेच त्यांच्या तुळजाभवानी महिला प्रतिष्ठान आणि तनिष्कातर्फे त्या प्रत्येक गोष्टीमध्ये अगदी हिरिरीने सहभाग घेत असतात आणि अनेक चांगले उपक्रम त्या राबवत असतात. तर या यात्रेच्या निमित्ताने इथे आलेल्या सगळ्या यात्रेकरूंचे मी आमच्या तनिष्का व्यासपीठ, शेवाळे मॅडम, तुळजाभवानी महिला प्रतिष्ठान या सगळ्यांतर्फे यात्रेकरूंचं मी स्वागत करते.
ज्यांच्या माध्यमातून खरं तर हा उपक्रम राबवला जातो त्या तनिष्काच्या अध्यक्ष आहेत. गेली 5 वर्ष त्या सभासद म्हणून काम करतात आणि त्या 5 वर्ष अध्यक्ष म्हणून काम करतात आणि त्यांच्याच माध्यमातून तुळजाभवानी प्रतिष्ठान स्थापन करण्यात आले. ही सगळी भूमिका त्यांच्या मनामध्ये आली आहे, कशी आली आपण सर्व समजून घेणार आहोत. खरं तर यामागचे असणारे हेतू काय आहेत? फक्त यात्रा म्हणून हा स्टॉल नाही तर अनेक उपक्रमांमध्ये त्यांच्या माध्यमातून सहभाग घेतला असतो. तर आपण पाहूया, त्यांच्याशी बोलूयात. मॅडम, सर्वप्रथम I1 न्यूजच्या माध्यमातून आपलं अभिनंदन. एक अत्यंत स्तुत्य उपक्रम आपल्या माध्यमातून राबवला जातो. काय सांगाल या सगळ्या उपक्रमाबद्दल आपण?
नमस्कार. सर्वप्रथम मी I1 news चॅनलला खूप खूप धन्यवाद देईन. त्यांनी आमच्या या उपक्रमाची दखल घेऊन आमची या ठिकाणी माझ्या ज्या सहकारी आहेत त्यांची मुलाखत घेतली, त्याबद्दल मी त्यांना खूप धन्यवाद देईन. तनिष्का व्यासपीठातर्फे गेली 5 वर्ष मी महिलांसाठी विविध प्रकारचे उपक्रम राबवते. त्यातला हा एक स्टॉल लावणे हा एक महत्त्वाचा उपक्रम आहे.
हे स्टॉल लावणं मला अक्षरशः खूप मोठ्या प्रमाणात करावं असं वाटतं, परंतु काय होतं की एवढ्या मोठ्या प्रमाणात स्टॉल लावण्यासाठी जागा उपलब्ध होत नाही. मग पहिल्या वर्षी आम्ही जुन्नर शहरामध्ये स्टॉल लावले होते, तिथे आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. असं साध्या एक गरीब वडापाववाला एक होता, घोबरे नाव आहे त्याचं, तो रस्त्यावरती त्यांनी आमच्या स्टॉलमध्ये स्टॉल लावला आणि त्याचा एवढा बिझनेस झाला, त्याला त्या बिझनेसमध्ये जवळजवळ त्याला 12,000 रुपये मिळाले आणि त्यांनी त्याची हातगाडी घेतली. दुसऱ्या दिवशी त्यांनी मला येऊन पेढे दिले की मॅडम, ही हातगाडी केवळ मी तुमच्यामुळं घेऊ शकलो. आणि हे फार मोठं समाधान मला लाभलं की त्यांनी की मग त्या स्टॉलच्या याच्यातून त्याची काहीतरी प्रगती झाली. आणि मग त्यावेळेस आम्ही अगदी मोजकेच एक 7-8 स्टॉल लावले होते. मग त्यानंतर आम्ही मोठ्या प्रमाणात लावायला सुरुवात केली. दुसऱ्या वर्षी आम्ही 10 स्टॉल लावले, तेही अपुरे पडले. मग या वर्षी 15 स्टॉल लावले. पण या वर्षी 15 स्टॉल लावले तर कालपर्यंत इथं नव्हती एवढी गर्दी, त्यामुळे थोडं टेन्शन आलं होतं की येतात की नाही, परंतु आज ते एका स्टॉलमध्ये मी 2-2 ॲडजस्ट केले. यामागचा उद्देश एवढाच की माझ्या ज्या महिला आहेत की त्या महिला बचत गटाच्या महिला आहेत, अतिशय गरजू महिला आहेत, त्या या स्टॉलद्वारे त्या काहीतरी बिझनेस करू शकतात. अगदी चटकदार चविष्ट वस्तू त्या स्वतःच्या हाताने करून इथं त्या विकतात. म्हणजे पावभाजी म्हणा, पाणीपुरी म्हणा किंवा वडापाव म्हणा. जरी वडापाव तर आपल्या जुन्नरकरांचं खूप आवडतं खाद्य आहे. वडापाव आहे, कच्ची दाबेली आहे. एका महिलेने काल थालपीठ ठेवलं होतं, ते तिची थालपीठ अर्ध्या तासामध्ये संपून गेली. आणि मग बाकीचे इतरही खेळण्यांचे वगैरे इतर शॉपिंग, महिलांच्या शॉपिंगसाठी इतर खेळण्यांचे, महिलांचे विविध दागदागिन्यांचे स्टॉल इथे लावले. आणि या माध्यमातून मला फक्त माझ्या या महिला भगिनी एक महिला सक्षमीकरण याच्यातून होते, हेच मला खूप मोठं समाधान आहे. आणि असंच काम म्हणजे जे समाजोपयोगी काम आहे तेच नेहमी तुळजाभवानी महिला प्रतिष्ठान हे करत राहील आणि तनिष्का व्यासपीठाचीही त्याला साथ राहणार आहे. त्यामध्ये खरं तर हे काही एकटीने करण्याचं काम नाही, ते हे खरं या समूहातून होतं. माझ्या ज्या तनिष्का व्यासपीठाच्या सदस्या आणि तुळजाभवानी महिला प्रतिष्ठानच्या सदस्या या आम्ही अतिशय जवळच्या सख्या बहिणी आहोत, सख्या मैत्रिणी आहोत आणि आम्ही सगळ्या मिळून म्हणजे सगळ्यांच्या सहभागातूनच हे सगळं होतंय. सर्वजणी अगदी उत्साहाने यामध्ये सहभागी असतात आणि विशेषतः सर्वजणी एकदम वेल माइंडेड, म्हणजे healthy mind and healthy body अशा या सगळ्या जणी आहेत. कधीही त्यांच्या मनामध्ये किंतु परंतु नाही, त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारची स्पर्धा करणे नाही, फक्त एक सोशल वर्क आपण करतोय हीच फक्त त्यांच्यामध्ये एक प्रकारची चांगली निस्वार्थी भावना आहे, तिथे कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही. तर ह्या माझ्या मैत्रिणींचा मला खरंच खूप सार्थ अभिमान आहे आणि त्यांच्यामुळेच मी हे काम करू शकते. आणि इथून पुढे असंच महिला सक्षमीकरणाला, महिला सबलीकरणाला चांगल्या प्रकारे पाठबळ कसं मिळेल यासाठी आम्ही कार्यरत राहणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे हे जे सगळे स्टॉल धारक आहे यांचा आमचा एवढा एकच उद्देश आहे की यांनी चांगल्या प्रकारे अर्थार्जन करावं. हे जे स्टॉल आम्ही बांधलेले आहेत या स्टॉलसाठी तसं पाहायला गेलं तर आम्हाला फार कष्ट घ्यावे लागतात. हे जे 15 स्टॉल आहेत यांचा टोटल आम्हाला जवळजवळ 25 ते 30 हजार रुपये खर्च आहे. आम्ही नॉमिनल भाडं त्यांच्याकडून घेतो, त्या भाड्याचे काहीतरी 6 ते 7 हजार रुपये गोळा होतात आणि इतर जे पैसे आहेत त्या पैशासाठी मी एक दोन स्पॉन्सर शोधलेत. काही पैसे माझ्या या तनिष्का भगिनी घालतात किंवा तुळजाभवानी महिला प्रतिष्ठानच्या मला भगिनी म्हटल्या की तुम्ही स्पॉन्सर नका शोधू, आपण सगळ्यांनी 1-1 हजार रुपये, म्हणजे तुम्ही हे तुम्हाला माहिती असण्यासाठी सांगते की ना नफा ना तोटा, नफा तर काहीच नाही, पण उलट तोटा म्हणजे कसं आहे की मी माझा हा वेळ इथे देतो, माझ्याबरोबर माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत त्या वेळ देतात आणि आपल्याकडून एक चांगलं कार्य होतंय, चांगलं काम होतंय, हे एवढंच समाधान आम्हाला लागतं आणि त्यासाठी आम्ही हा सगळा आटापिटा करतो.
या होत्या तनिष्का आणि तुळजाभवानी महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा शेवाळे मॅडम. त्यांनी सांगितलं की या ठिकाणी कोणत्या प्रकारचं अर्थार्जन आम्हाला करायचं नाही, तर एखादं कुटुंब त्याच्यावरती उभं राहिलं तर आम्हाला त्याच्यामध्ये समाधान लाभेल, अशा प्रकारचा हेतू घेऊन ते या ठिकाणी सर्व काम करतात. आणि हे सगळं होत असताना अनेक स्टॉल यावेळी जवळपास 15 स्टॉल त्यांच्या माध्यमातून उभे करण्यात आहेत. अशाच एका स्टॉलमध्ये आपण आहोत, त्या ठिकाणी माझ्यावर दिवेकर मॅडम आहेत. तर त्यांनी लावलेला स्टॉलवर तुम्ही पावभाजीचा स्टॉल या ठिकाणी लावला आहे, त्याचा रिस्पॉन्स कसा आहे आणि काय आनंद मिळतो?
रिस्पॉन्स चांगला आहे आणि मनापासून माझ्या हातचं इतके लोक खाऊन जेव्हा चांगलं केलं असं म्हणतात तेव्हा म्हणजे खूप आनंद मिळतो ह्या गोष्टींचा. आणि यासाठी केवळ मी एक गृहिणी होते आणि मला घरामधलं सामाजिक काम करण्यासाठी शेवाळे मॅडम यांनी खूप फोर्स केला. त्यांनी मला समाजात काम करण्यासाठी प्रेरणा म्हणजे बाहेर काढलं घराच्या, थोडक्यात सांगते. आणि मग मी त्यांच्या ह्या महिला प्रतिष्ठानमध्ये एक सदस्य आहे, त्यामार्फत मग ह्या स्टॉल एक स्टॉल मी घेऊन मी आज इथे या पावभाजीचा व्यवसाय करते आणि रिस्पॉन्सही खूप चांगला आहे.
हे फक्त अर्थार्जन न करता एक समाजसेवा व्हावी या उद्देशाने आपला हा सगळा प्रयत्न आहे.
समाजसेवा व्हावी आणि मी दरवर्षी वाट बघत असते की वर्षातले 3 दिवस हा फक्त आनंद मिळतो <laughs> या गोष्टींचा, की आपल्या हातचं खाऊन जेव्हा समोरचे तृप्त होतात तो वेगळाच आनंद असतो या गोष्टींचा.
या ठिकाणी आपण आलो ते पावभाजीच्या स्टॉलवर, त्याला दिवेकर मॅडम यांचा स्टॉल आहे. निश्चित स्वरूपात आपणही उद्याच्या दिवस हा स्टॉल असणार याचा आनंद घ्यावा. अत्यंत मिष्टान्न या ठिकाणी पाहायला मिळतं आणि वेगवेगळ्या चवीचे वेगवेगळे पदार्थ पाहायला मिळतात. चला आपण जाऊयात आता दुसऱ्या स्टॉलवरती, त्या ठिकाणी काय ते आपण पाहणार आहोत. पावभाजीचा स्टॉल आपण दिवेकर मॅडमचा पाहिला. आपण या ठिकाणी पल्ले यांचा या ठिकाणी असणारा स्टॉल आहे. आज त्यांच्याकडे त्यांनी मसाला डोसा आणि उत्तप्पा करण्याचा स्टॉल केला. खास सातारावरून त्यांच्या या ठिकाणी बघितलं आलं, पण आपण त्यांच्याकडे माहिती घेऊया. आपण सातारावरून इथपर्यंत आलेला आहात. आपल्या त्या ठिकाणी बचत गटात काय सांगा, तिथे कसं काम चालतं आपलं?
बचत गटात आमचं म्हणजे प्रत्येक ठिकाणी आम्ही स्टॉल लावतो.
आणि त्याला रिस्पॉन्स पण चांगला मिळतो.
बरं, आज इकडे येणं कसं झालं,
आज बहिणीने पहिल्यांदा सावित्रीबाई उत्तेजन देण्यासाठी इथपर्यंत आली आहे.
कसं वाटतं इकडे आमच्या जुन्नरमध्ये येऊन कसं वाटतं?
एकदम मस्त, हा पहिलाच अनुभव आहे. नेक्स्ट टाइम आम्ही तिकडचे बचत गट इकडे आणायची हे करू. बचत गट तिकडून इकडे म्हणजे बरेच बचत गटांना मी प्रोत्साहन दिली इकडे येण्यासाठी.
बरं बरं, एकंदरीत हे सगळं सर्व करत असताना नागरिकांचा सहभाग कसा आहे?
खूप छान रिस्पॉन्स मिळाला.
आमच्याकडचे असणारे लोक कसे आहेत, सहकार्य करतात?
सहकार्य करतात त्यांना, म्हणजे अशी क्वालिटी इथं मिळत नाही. त्यांचं मागणी की इथे त्यांनी हॉटेल चालू करावं चौकामध्ये असं वगैरे.
एकंदरीतच आपण जे स्टॉल लावता ते स्टॉल कोणकोणत्या प्रकारचे असतात?
मी व्हेज बिर्याणी, पुन्हा माझा एक रुमाल रोटी एक प्रसिद्ध आहे. व्हेज बिर्याणी लाईन लावून लोक घेतात आणि डोसा वगैरे, म्हणजे असे बरेच स्नॅक्सचे पदार्थ आहेत की मी स्वतः करते.
मग आपलं स्नॅक्सचं स्वतःचं हॉटेल आहे का?
माझं पाणीपुरी आणि डोसाचं स्नॅक्स सेंटर आहे आणि मी बचत गटांना प्रशिक्षण देते याचं व्हेज पदार्थ स्नॅक्स बनवायचं मी प्रशिक्षण देते.
यात्रेमध्ये आलेले जे कोणी नागरिक आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी आपण पाहिलं तर उत्तप्पा असेल, मसाला डोसा हे सगळं तयार केलं जातं. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सातारावरून या इथपर्यंत आलेले आहेत आणि तिथे त्यांच्या माध्यमातून प्रशिक्षण देण्याचं काम चालतं. अनेक नागरिकांना, अनेक महिलांना त्यांच्याकडून प्रशिक्षण देण्याचं काम चालतं आणि त्यातनं रोजगार उपलब्ध करण्याचं काम चालतं. तनिष्का आणि तुळजाभवानी महिला प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून अत्यंत उत्तम काम त्यांच्याकडे चाललं आहे.